नमस्कार मंडळी, आज अनंत चतुर्दशी, गणेश उत्सवाचा शेवटचा दिवस. आपण गेल्या दहा दिवसात आपल्या लाडक्या बाप्पाच्या अनेक स्वरूपाचे पूजन भजन केले. महाराष्ट्रात अष्टविनायक अतिशय प्रसिद्ध आहेत. महादेव शिवशंकर, भगवान विष्णू, देवी दुर्गा यांच्याचप्रमाणे गणपतीनेही विविध अवतार धारण केल्याचा कथा पुराणांमध्ये आढळतात. यापैकी अनेक अवतार अद्भुत असून अवतार कथाही रंजक आहेत. जाणून घेऊया या कथा. प्रथम अवतार वक्रतुंड. मत्सरासूर हा भगवान शिवाचा भक्त. त्याला शिवाकडून वरदान मिळाले होते की तो कोणत्याही प्राण्याला घाबरणार नाही. हे वरदान मिळाल्यावर शुक्राचार्याच्या आज्ञेवरून मत्सरासुराने देवांना छळण्यास सुरुवात केली. तेव्हा गणेशाने वक्रतुंड अवतार घेऊन मत्सरासुराचा पराभव केला. दुसरा अवतार एकदंत. एकदा महर्षी च्यवन यांनी आपल्या तपोबलाद्वारे पुत्राला जन्म दिला, तो मद. मद यांनी दैत्यगुरु शुक्राचार्यांकडून दीक्षा घेतली आणि देवांना त्रास देण्यास सुरुवात केली. तेव्हा गणेशाने एकदंताचा अवतार घेऊन युद्धात मदासुराचा पराभव केला. देवांना निर्भयतेचे वरदान दिले. तिसरा अवतार महोदर. दैत्यगुरु शुक्राचार्यांनी मोहासुराला शस्त्रास्त्राचे शिक्षण देऊन देवांशी लढण्यासाठी तयार केले. मोहासुराच्या अत्याचाराने व्यथित होऊन देवदेवतांनी मिळून श्री गणेशाचा धावा केला. तेव्हा श्री गणेशाने महोदर अवतार घेतला. महोदर म्हणजे मोठे पोट. महोदर आपल्या उंदरावर स्वार होऊन मोहासुराशी लढायला आले. पण मोहासुराने न लढता महोदर अवतारालाच आपले इष्ट देवता मानले. चौथा विकट अवतार. एकदा भगवान विष्णूंनी जालंधराच्या नाशासाठी त्याची पत्नी वृंदा हिचे पावित्र्य भंग केले, कारण तीच त्याची खरी शक्ती होती. या जालंधराचा पुत्र कामासूर. कामासुराने भगवान शंकराची घोर तपश्चर्या करून त्रैलोक्य विजयाचे वरदान मिळवले. पुढे कामासूर देवांचा छळ करू लागला. राक्षसांच्या भयाने सर्व देवतांनी गणेशाचे ध्यान केले. राक्षसापासून मुक्तीसाठी प्रार्थना केली. तेव्हा श्री गणेशाने विलक्षण असा अवतार घेतला. या अवतारात गणेशाने मोरावर बसून कामासुराचा पराभव केला, तोच विकट अवतार. पाचवा गजानन अवतार. भगवान कुबेराच्या लोभातून लोभासुराचा जन्म झाला. लोभासुर राक्षस गुरु शुक्राचार्यांकडून अनेक विद्या प्राप्त केल्या. पुढे शुक्राचार्यांच्या आज्ञेनुसार लोभासुराने भगवान शंकराची कठोर अशी साधना केली. साधनेने प्रसन्न होऊन शंकराने लोभासुराला निर्भय होण्याचे वरदान दिले. वरदान मिळाल्यानंतर लोभासुराने सर्व जगाचा ताबा घेतला.
हे पाहून सर्व देवांनी गणेशाची प्रार्थना केली. गणेशाने लोभासुराशी लढण्यासाठी गजानन अवतार घेतला, पण लोभासुराने शुक्राचार्यांच्या सांगण्यावरून न लढता पराभव स्वीकारला. सहावा लंबोदर अवतार. एकदा क्रोधासुराने सूर्यदेवाची तपश्चर्या केली. तपश्चर्येने प्रसन्न होऊन सूर्यदेवाने ब्रह्मांड जिंकण्याचे क्रोधासुराला वरदान दिले. त्यामुळे सर्व देवी देवता घाबरले आणि त्यांनी गणेशाचे आवाहन केले. देवतांची प्रार्थना ऐकून श्री गणेशाने लंबोदराचा अवतार घेतला. भगवान लंबोदराने क्रोधासुराला थांबवले आणि समजावून सांगितले की कोणीही विश्वावर विजयी मिळवू शकत नाही, अजिंक्य योद्धाही होऊ शकत नाही. क्रोधासुराने शरणागती पत्करली आणि कायमचा तो पाताळ लोकी निघून गेला. सातवा अवतार विघ्नराज. एकदा देवी पार्वती आपल्या सख्यांसह कैलास पर्वतावर फिरत होत्या, तेव्हा त्यांच्यात हशा पिकला. त्यांच्या हास्यातून एक विशाल पुरुष जन्माला आला आणि त्यांनी त्याचे नाव मम ठेवले. मम तपश्चर्या करण्यासाठी जंगलात गेला. तिथे त्याला शंबासूर भेटला. शंबासुराने ममला अनेक असुरी शक्ती प्रदान केल्या. यानंतर ममने गणेशाला प्रसन्न केले आणि विश्वाचे रहस्य विचारले. शुक्राचार्यांना याची माहिती मिळाल्यावर त्यांनी ममला राक्षस राजाचे पद दिले. पद मिळाल्यावर ममने देवतांना पकडून तुरुंगात टाकले. सर्व देवतांनी नंतर गणेशाचे आवाहन करून त्यांना आपल्या समस्येची जाणीव करून दिली. भगवान गणेशांनी विघ्नराज अवतार घेऊन ममासुराचा वध केला. सर्व देवतांची तुरुंगातून सुटका केली. आठवा धूम्रवर्ण अवतार. एकदा ब्रह्माजींनी सूर्यदेवाला कर्माच्या राज्याचा स्वामी बनवले. याचा सूर्याला गर्व झाला. राज्य करत असताना सूर्यदेवाला शिंक आली आणि त्यातूनच राक्षसाचा जन्म झाला. शिंकापासून जन्मलेल्या राक्षसाचे नाव अहम होते. अहम राक्षस गुरु शुक्राचार्यांकडे गेला आणि तो अहंतासूर झाला. गणेशाची पूजा करून त्यांनी वरदान मिळवले. वरदान मिळवल्यावर अहंतासुराने देवतांचा छळ सुरू केला. तेव्हा सर्व देवांनी गणेशाची आराधना केली. देवांच्या आवाहनानंतर गणेशांनी धूम्रवर्णाचा अवतार घेतला. ते स्वरूप खूपच भयानक होते. त्याच्या एका हातात एक भयंकर पाश होता. त्यातून भयंकरसा ज्वाला निघत होत्या. धूम्रवर्णाने अहंतासुराचा वध करून देवांना दिलासा दिला. असे हे आठ अवतार म्हणजेच आपल्या दुर्गुणांवर जणू विजयच मिळवण्यात आले आहे. पहिला बघा मत्सर, दुसरा मद म्हणजे मीपणा, तिसरा मोह, नंतर काम, क्रोध, लोभ, अहंकार आणि अभिमान. आपणही आपल्या दुर्गुणांवर विजय मिळवून गणपतीच्या या आठ अवताराला नमन करूया. आज अनंत चतुर्दशी. बाप्पा आपल्या घरी जाणार. Ganpati bappa morya, पुढच्या वर्षी लवकर या म्हणत आपण या लाडक्या बाप्पाला निरोप देऊया. बोला Ganpati bappa morya, पुढच्या वर्षी लवकर या. धन्यवाद.